हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल, आनंदी जीवन जगत असाल. आनंदाने जगणे हे आपल्या हातात आहे. आनंद समोरच्याने देणे किंवा न देणे हे त्याच्या हातात आहे. मात्र ते आनंदाने स्वीकारावे की दुःखाने हे मात्र आपल्या हातात आहे, हे नक्कीच आहे. आपण जर म्हणू तर एखादा पॉईंट म्हणजे एखादं दुखणं असेल, एखादं आपल्यावर आलेलं संकट असेल, ते आपल्याला आपण जर बघितलं तर वाळूच्या कणा इतकं लहानही वाटतं आणि जर आपण त्याचा खूप विचार केला तर ते पर्वता इतकं मोठं पण वाटतं. तर आज मला तुमच्याशी, आपण सगळ्या मैत्रिणी आहोत आणि सगळ्या एका एजच्या आहोत, म्हणजे जवळजवळ आता माझ्याकडं जो एज ग्रुप येतो मला तो अल्गोरिदममध्ये कळतो यूट्यूबच्या, 30, 35, 40, 45 या एजच्या स्त्रिया माझे व्हिडिओ जास्तीत जास्त बघतात आणि त्या व्हिडिओ बघत असतात हे मला आपल्या यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये कळतं. आणि एक्झॅक्टली मला आज त्याच विषयावर तुमच्याशी चर्चा करायची आहे, म्हणजे आपल्या सगळ्या मैत्रिणींशी हा विषय चांगला असा एक डिस्कस करायचा आहे की आपल्याला वयाच्या 30 नंतर आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे. त्याचं कारणं पण तुम्हाला सांगणार आहे, त्याची कारणं, त्याची लक्षणं किंवा त्याच्यावरचे उपचार, घरगुती म्हणा किंवा डॉक्टरी इलाज, ज्यातून मी आत्ता सगळ्यातून जात आहे आणि माझ्या मैत्रिणींना याचा कुठलाही त्रास होऊ नये. म्हणजे डॉक्टर तर आपल्याला करायचेच आहे, डॉक्टरांशिवाय इलाज नसतो, पण काही गोष्टी आपण जर घरगुती जपल्या तर आपल्याला त्याचा जास्त त्रास नंतर पुढे जाऊन होत नाही. हे मी आत्ता स्वतःवरून तुम्हाला सांगते की स्वतःकडे दुर्लक्ष करणे सगळ्यात आधी टाळायचे आहे. आपण काय करतो, खरं सांगा तुम्ही मला, की आपण 100% मधल्या 95% स्त्रिया आपल्यापेक्षा जास्त आपल्या मुलाबाळांचा आणि आपल्या कुटुंबाचा विचार करतो की त्यांचं पोट भरतंय का, त्यांना काही कमी पडत नाहीये ना, त्यांच्या डब्यात काय देऊ किंवा त्यांना हेल्दी खायला काय देऊ. आणि हे करता करता आपण सगळं काही करतो पण आपण स्वतः खाणं विसरून जातो. जाऊ द्या, आत्ता नको उद्या खाऊ, किंवा कुठलीही भाजी केली तर आपण सगळ्यांच्या ताटात वाढून, जर सगळ्यांचं पोट भरून उरत असेल तर आपल्या ताटात वाढून घेतो. अशाही स्त्रिया आहेत. मी स्वतः पण तशीच होते आणि आहे की आधी मुलांना, मग सगळ्यांना आणि मग राहिलं तर आपल्याला, असे आपला एक स्वभाव असतो. पण खरं सांगते की सगळ्यात जास्त प्रोटीन्सची, कॅल्शियमची किंवा ब्लडची, हिमोग्लोबिनची, आयरनची सगळ्याची गरज कुणाला असते तर ती महिलांना असते. आणि ती जर तुम्ही तुमच्या मुलींना अगदी लहानपणापासून देत राहाल, एकच तुम्हाला सांगेन, आता एक सप्लिमेंट पण मी आणणार आहे मुलींसाठी, खास लहान मुला-मुलींसाठी, ते तर तुम्ही घ्याच, खूप माफक रेटमध्ये एक थोड्या दिवसात मी आणणार आहे, ते हर्बल आहे, ते तर घ्या, त्याच्यात काही विषयच नाही आहे. पण मुलींना शतावरी सुद्धा देत जावा. शतावरी कल्प हे सगळ्यात जास्त मुलींच्या हेल्थसाठी चांगलं आहे. आता स्वतःसाठी बोलूया. वयाच्या 30, 35, 40 नंतरच आजकाल मोनोपॉज पिरियड चालू होतो, PCOD period चालू होतो. PCODचा अर्थ काय, तर PCOD म्हणजे अरेग्युलर येणारे पिरियड्स, म्हणजे आपली जी सायकल आहे ती पुढे मागे व्हायला सुरुवात होते. कधी 15 दिवसालाच होते, कधी 1.5 महिन्याला होते, तर कधी 3-3 महिने होत नाही, कधीतरी ब्लिडिंग थांबतच नाही, तर कधी नुसते स्पॉट दिसतात की बाबा 1-2 स्पॉट गेले 2 दिवस आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी जास्त गेले आणि पाचव्या दिवशी पूर्ण थांबले. तर कधी कधी 3 महिने, 2 महिने, 1.5 महिना असं होतच नाही. तर ही जी लक्षणे आहेत ना, ही आपण काय करतो, कधी कधी आपल्याला थोडा आपला शाय स्वभाव असतो की नको दाखवायला कुणाला, किंवा घरातल्या कुणाला कसं दाखवू, कुणाला कसं सांगू, आपले मिस्टर असतील तर त्यांना कसं सांगू, मुलांशी तर आपण या गोष्टी शेअरच करू शकत नाही. मग राहिली आपली बहीण, मैत्रीण, यांच्याशी आपण शेअर करतो, ते आपल्याला थोडा इकडचा तिकडचा सल्ला देतात आणि मग आपण पुन्हा म्हणतो की होईल, या महिन्यात नाही झालं, पुढच्या महिन्यात नीट होईल. असं करत करत आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. पण ज्या वेळेस तुम्हाला असं काही लक्षण जाणवेल, म्हणजे आत्ताच मी जस्ट मॅडमकडे जाऊन आलेली आहे आणि त्यांनी जे मला सांगितलंय ते मी तुम्हाला सांगत आहे की आपल्या वजायनामधून जेव्हा व्हाईट डिस्चार्ज होतो तेव्हा तो व्हाईट डिस्चार्ज कधी कधी स्मेल असू शकतो, कधी तो घट्ट स्वरूपातला असू शकतो, तर कधी तो अगदी लिक्विड असू शकतो. कोणत्याही प्रकारचा व्हाईट डिस्चार्ज जर तुम्हाला जाणवला तर तुम्ही लगेचच, म्हणजे थोडा जास्त प्रमाणात जाणवला, नॉर्मली ठीक आहे, एखादा स्पॉट ठीक आहे, पण थोडा जरी जास्त तुम्हाला व्हाईट डिस्चार्ज जाणवला तर तुम्ही लगेच स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. साध्या डॉक्टरांकडे जाऊ नये, तर स्त्रीरोग तज्ज्ञांकडेच जावे. त्याचप्रमाणे तुमचा पिरियड थोडा जरी अनरेग्युलर वाटला, 15 दिवसाला होतोय, 2 आठवड्याला होतोय, 2 महिन्यानं होतोय, असं जरी तुम्हाला जाणवलं, लगेच जावं. अति प्रमाणात ब्लड म्हणजे अति प्रमाणात रक्तस्राव होत आहे तरीही डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कमी स्वरूपात रक्तस्राव होत आहे तरीही डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुमचं ऑपरेशन झालेलं नाहीये आणि तुम्ही काही गोष्टी यूज करत आहात आणि त्यामुळे तुम्हाला काही त्रास होत आहे, म्हणजे जंतू संसर्ग किंवा कुठलाही त्रास, इचिंग होत आहे, असे अनेक प्रकारचे त्रास आपण स्त्रिया अंगावर काढतो आणि मग त्याचं रूपांतर भयानक स्वरूपामध्ये होतं. जसं की गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, गर्भाशयाला सूज येणे, गर्भाशयामधून अतिरिक्त प्रमाणात वाईट डिस्चार्ज होणे, गर्भाशय काढावे लागणे, असे अनेक विविध प्रकारचे आजार आपल्याला त्यातून लागू होतात. आणि ते आजार मग आटोक्यात आणण्यासाठी आपली व्हजायना म्हणजेच आपली गर्भाशयाची पिशवी ही शेवटी काढण्याची वेळ येते, जेव्हा ते डॉक्टरांच्या पण नियंत्रणाच्या बाहेर जातं. आणि आपली गर्भाशयाची पिशवी ही आपल्या स्त्रियांना नेहमी एक हलकेपणा देते, हार्मोन्स बॅलन्स ठेवते. नैसर्गिकरित्या पिरियड जाणे वेगळे आणि अनैसर्गिकरित्या म्हणजे पिशवी काढून पिरियड जाणे हे खूप भयानक आहे आणि त्यातून आपल्याला खूप वेगळ्या गोष्टींना फेस करावं लागतं. मग त्यातून वेगवेगळे सांधेदुखी, हाडदुखी असे वेगवेगळे त्रास आपल्याला जाणवतात आणि मग ह्या सगळ्या गोष्टी इतक्या क्रिटिकल होत जातात की मग आपल्याला त्यातून काय मार्ग काढावा, म्हणजे माझं हे दुखतंय ते कशामुळं, हे दुखतंय ते कन्फ्युजन होऊन जातं आपलं की आपलं कशामुळं होतंय. आता मला ॲट ए टाइम सायटिका आणि मोनोपॉज या दोन्ही गोष्टींचा सध्या त्रास होत आहे. मी जास्त विलंब न लावता आत्ता लगेच दवाखाना केला, थोडक्यात होतं, लक्षात आलं, त्याच्यावर इलाज झाले आणि हळूहळू करत मला आता बरंही वाटत आहे. पण जर तुम्हाला असं होत असेल आणि महिना महिना 2-3 महिने पेनकिलर तर बिलकुलही खाऊ नका. मनानं पेनकिलर आणली, खाल्ली, ही गोष्ट पहिल्यांदा सोडा. भरपूर पाणी प्या. माझ्या अंगात हिमोग्लोबिन कमी होतं हे मला सुद्धा माहिती नव्हतं. जेव्हा चेक केलं तेव्हा कळलं की माझ्या अंगात हिमोग्लोबिन, कॅल्शियम याची कमतरता आहे. मग त्यानुसार औषधोपचार चालू झाले. मी सतत म्हणायचे की थोडं काम केल्यावर थकायला का होतंय, डोकं सतत जड का होतंय, तर म्हणजे पिरियड्स अनरेग्युलर का झाले, तर अंगामध्ये जर आपल्या हिमोग्लोबिनच नसेल तर ते मग जाईल कसे, हे पण आहे. म्हणजे मॅडमनी आत्ताच मला सांगितलं की तुमच्या अंगातलं जर HBच कमी झाले तर तुमचे पिरियड्स रेग्युलर होतील कसे. आत्ता हे तर तुमचं वय नाही आहे की खरं तर तुम्ही मोनोपॉज पिरियडमधून जावं, अजून 5-6 वर्ष या गोष्टीसाठी वेळ आहे. त्यामुळे स्वतःकडे संपूर्ण लक्ष द्या. आहार विहार तर तुम्हाला सांगते, ज्यांना ज्यांना परिस्थितीनं शक्य आहे एक ग्लास दूध स्वतःसाठी प्या म्हणजे प्या. दिवसातून 4 लिटर, एक एक लिटरच्या 4 बॉटल, मॅडमनी सांगितलेलं आहे आत्ताच की 4 लिटर पाणी पोटात गेलेच पाहिजे. आठवड्यातून 3 पालेभाज्या, 2 कडधान्य, 2 फळभाज्या आणि सीझनल फ्रुट्स हे गेलं पाहिजे. ड्रायफ्रुट्स, खजूर, काळे मनुके हे सुद्धा पोटामध्ये गेलं पाहिजे. डिंकाचे लाडू, हळीवचे लाडू, मेथीचे पाणी, म्हणजे एक दिवस मेथी पाणी प्या, दुसऱ्या दिवशी जिरा ओवा घालून पाणी प्या, लसूण घालून पाणी प्या, लसूण घालून दूध आणि हळद प्या, लसूण दूध हळद आणि दालचिनी पावडर घालून ते दूध प्या. हे सगळं आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाणे गूळ, शेंगदाणे चिक्की, राजगिरा लाडू हे सुद्धा खा. म्हणजे मला आज तुम्हाला हे सगळं सांगण्यामागचा उद्देश एवढाच होता की स्वतःच्या शारीरिक तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. तो अगदी मोनोपॉजचा असू दे, सर्दी तापाचा असू दे, वारंवार डोकेदुखीचा असू दे, मानसिक हेल्थचा असू दे. मानसिक हेल्थच्यासाठी सुद्धा बायका खूप काचकूच करतात की मी दवाखान्यात कसं जाऊ.
लक्षात घ्या, जसा शारीरिक त्रास आहे तसा मानसिक पण त्रास आहे आणि त्यावर सुद्धा औषध उपचार होणे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जर झोप लागत नाहीये, तुमच्या जर डोक्यात सतत विचार येत आहेत, तुम्हाला भास होत आहेत किंवा तुम्हाला कुठलाही मानसिक त्रास होत आहे, तर अशा वेळेस मानसोपचार तज्ज्ञांकडे जाण्यासाठी पुढे मागे बघू नका. डॉक्टर लोक आपल्या चांगल्यासाठी आहेत. डॉक्टर लोक आपल्याला चांगला सल्ला देतात, आपली हेल्थ सुधारण्यासाठी ते मदत करतात. म्हणून कोणताही त्रास असेल तर लाज बाळगू नका, कारण आपलं आयुष्य नीट असेल, आपल्यावर आपण नीट असू, कणखर असू, तर आपण आपल्या सगळ्या कुटुंबाकडे बघू शकणार आहोत. त्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही नीट राहा, तर तुम्ही तुमच्या फॅमिलीला खायला प्यायला घालू शकाल. आपणच जर बेडरेस्टवर झालो, आपल्याला जर डॉक्टर म्हटले की आता तुम्हीच बेडरेस्ट घ्या, तर आपण आपल्या फॅमिलीकडे लक्ष देऊ शकणार नाही. तर आत्ता मी दवाखान्यातून आले, मॅडमनी मला जे काही सांगितलं आणि जे मी माझ्या यूट्यूब परिवारापर्यंत पोहोचवू शकते असं मला वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं. हातापायांचं दुखणं, पोटाचं दुखणं, कमरेचं दुखणं, मानेचं दुखणं, डोक्याचं दुखणं, संधिवाताचं लक्षण, कुठलेही आजार अंगावर काढू नका. पुन्हा एकदा सांगते, व्हाईट डिस्चार्ज होतोय, लाज बाळगू नका. स्त्रीरोग तज्ज्ञ या आपल्यासाठीच आहेत, तिथे जावा. आपल्याला बाळ झाल्यावर अगदी लाडाने घ्यायला वडील येतात, पण आपल्याला असे काही त्रास झाल्यावर ऐकायला आपला पतीसुद्धा आपल्या जवळ नसतो. कुठलाही पती असू दे, पती असू देत किंवा कुणीही असू दे, नाती ही स्वार्थापुरती असतात. आपल्याला काही होत असल्यावर पैसे काढून देण्याचं काम ते करतील, हे घे पैसे आणि जा दवाखान्यात. पण आपल्याला आतनं आपल्या काय चेंजेस होत आहेत, आपलं वय बदलतंय, आपले हार्मोन्स बदलत आहेत, हे ते समजून घेणार नाहीत. आपली का चिडचिड होतीये, आपण का असं वागतोय, हे पण ते समजून घेणार नाहीत. तर आपल्याला अशा वेळेस एका चांगल्या मैत्रिणीची, काउन्सिलिंगची, दवाखान्याची गरज असते, हे लक्षात घ्या आणि त्या त्याप्रमाणे दवाखाना करा. व्हिडिओ आवडला का नक्की सांगा, उपयोगी पडला का नक्की सांगा आणि अशा विषयांवर अजून काय चर्चा करू, अजून काय तुम्हाला ऐकायचे आहे हेही सांगा. मी नक्कीच व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येईन. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर.